नमस्कार, तर आम्ही जात जात आहोत खाजनामध्ये. आज
टिंगे टिंगे पकडायला.
खेकडी पकडायचा प्लॅन आहे आज.
हिरलं.
तर पावसातील थिरले पकडायचा प्लॅन आहे आज, म्हणजे खेकड्याचाच प्रकार आहे तो. तर तुम्हाला दाखवतो थिरले कसे असतात ते.
कुठल्या?
काहीतरी नवीनच आहे खेकड्याचा प्रकार, तुम्हाला लोकांना माहिती नसेल. दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्यासोबत आहेत रोहन, निखिल, रोशन, राज, किरण, अक्षय, कुणाल. आम्ही सर्व आलोय तीन दिवसाच्या सुट्टीवरती गावाला. पाऊस आहे त्यामुळे जर थिरले की बिलाच्या वरती आले असतील त्याच्यात बघतोय आता कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पकडतात ते. चला पाहूया पुढे. हे खलाटी खलाटी झाला आता पुढे समुद्र आहे वरती गाव राहिला. पुढे खलाटी आता पूर्ण ओखाड पडले. पहिले लोक शेती करत होते, आता दोन चार वर्षापूर्वी खलाटी सोडले लोकांनी, मुंबईला निघाले. मग काजू लावले. खूप जाऊन आहोत तिकडे पकडायला, बघूया काय भेटतंय तिकडे. एक छोटा खेकडा भेटलाय, भवानी झाली आमची.
ऐक गे.
छोटा आहे थोडा. ॲक्च्युली पाणी भरलं आहे, पाण्याला भरते आहे, त्याच्यामुळे बिलातून खेकडी पडणे पकडणे मुश्किल आहे.
अरे खूप पाणी उतारलाच नाही.
बघूया दुसरीकडे कुठे भेटतायत वरच्या साईडला.
धुया. सब बिल हे बघ कसलं दिलं नाही बिल. तुमच्या उकडी काढलेले आहेत.
अक्षय साहेब
रवण भेटला पण तिकडे.
कोण आहे बघू दे. रोशन, रोशन साहेबांना भेटला थिरला आहे. थिरला लाल आंगडे,
चला झाडा आहे. मला एक कॉल.
लाल आंगडी याला थिरला बोलतात.
खाटे दाखवा. बघू दे रे. रोशन रोशन बघू दे.
हे डुंगर पोड आधी हे दिसत ना होल एवढं.
दाखवतो ना मी, दाखवतो ना.
अक्षयला भवानी झाले.
असा कसा सोडतोस रे बाबा तू? काय रे सारखा
अक्षयला दुसरा थिरला भेटला. लाल आंगडे असतात त्याला, खेकड्याचाच प्रकार आहे. चविष्ट आहे, खूप चविष्ट असतो खायला. कालवण एक नंबर होतो याचं.
रवण रवणनी काढलं की नाही?
ही खेकडी पकडायला खूप मेहनत लागते.
ला पण भेटला. हम्म, लाल आंगडा
आला वेळाच का इकडं हात इकडं बाहेर
भेटायला लागले खेकडी भेटायला लागलेत नाही. मला पण आता पकडायचा मोह काय आता राहत नाही.
राडे हात न घालता आला बाहेर इकडून.
मला पण आता व्हिडिओ मला व्हिडिओ काढायला ठेवलं नाही, पण मला आता मोह आवरत नाही आता.
बाबा आंगडा कुठे गेला रे?
म्हणजे मला पण आता पकडायला लागणार आहेत, सर्वांनाच भेटायला लागले आहेत खेकडी.
आंगडा नाही आज.
काय तो अंगण चावला राहणार.
रांडा चावताय. आंगडा आहे ना एक.
हा मग मी आता तिकडे चेपून
व्हिडिओ
सांगू ना येडे थांब धुतो. बारीक आहे रांडा. ओके ओके. हा भेटला. म्हणजे एक तरी काढला.
किरणने काढलं गेले बघा पहिला. ते किरण
निकीच्या पण हाताला लागलाय खेकडा, थिरला
हे चांगली आहे.
टाक लवड्यात चावलाय मला.
कालवा चावलाय.
बारीक होता एक आंगडा चावला.
चावल्या वाटतं त्याला.
हाय महा कुठला काढला?
काढला तोच.
बहीण
हा बघा तिसरा मला भेटला, एकदम डिंगे आहे.
ह्याला फोड चांगला वरती फोड करायला फोड कुठं पण फोड बिल लागतात.
हे बघा असं बिल पूर्ण हे असतं.
असा नको एकदम सगळं बिल काय होतील.
पहिल्यांदा काढतोय, पहिल्यांदा. काय सरदा
यायला मी त्याची नाही काढली.
कोणी त्या मी नव्हतो ना सरदा.
काय विंचू तुला भेटला तेव्हा मी किती काढली?
हा त्या ते खासा खेकडे होते रे, फिरलं काढले.
पाच. ए फिरलं
सॉरी हा, सागर आमचा भरपूर काढतो.
चुकून ते बघ पिशवी
हा बघा हा थकला पूर्ण.
रांडाचे साक आले ते सांग ना, थकला काय मग तेव्हा पिशवी रोशनच्या विषय आहे काय वेळच तू.
सा सा काढलेस कुठं? हे एवढे कुठं काढले तुम्ही? अरे यांची ह्यांची मजाच आहे. हे बघा ही पिशवी बघा यांची फुल भरली. आम्हाला पण द्या अर्धे.
आपला डिंग्या गेला कुठे तो बघा पहिला मोठा मोठा फिरला.
आमचा सागर दादा हा बघा एकदम फुल मेहनत,
लय कंटाळा आला आता.
फुल मेहनत, एकदम फुल मेहनत.
रोशन आता काढ, आता मी लोलतो फक्त. काय मी लोलतो आता रे.
गेलं ह्यांनी सर्व गेलं ते सर्व हे करत गेलं.
हा आडू गेला मी गड विचार
हा डोने आलेला नीट काय
नाही आडू गेला इथं.
आमचा तो खरा आमचा तो खरा माणूस आहे अक्षय रांगले, त्याच्या जीवावर आम्ही आलोय.
हे बघ हे काढलं नाही काय नाही नुसतं फोटो गेलं दिला.
सर तुझ्यासाठी एवढी व्हिडिओ ही करतोय.
माबक केवढा आहे
नाही.
या जरा कसा मेहनत घेतोय, फुकटचं नाही आहे तर.
अरे नाही नाही बोलले काय तुका त्यात टाकू.
तो बघा कुठे चुकला आहे.
आ हो मी नाही करताय. आमच्या किराणा पेट घालेत खाजनात, कारण खाजनात कुणाची कामं नाही.
आम्ही आलो बहिणी, आजच मुंबईवर आलो ना मोठं. आ अरे मी नाही काढत आहे. अरे ना, आमच्या सागरला ट्राय करायला दिलं आहे.
एवढ्या किरव्याचा बिल नाही.
सर असं सर आता वाकू की नको मला बाबा काय करतो? जाम आम्ही दमलो.
या मारांची चांगली भेटली असती रे, हे कोणी
हे गावची पोरा ध्याना जमतोय. आ
तुषार नाही तर ना. टेन्शन नसता कुणाला.
फुल मेहनत, फुल मेहनत. हे बघा सगळे काढले ते ह्यानीच काढले. हे बघा एवढे काढले ते यात माणसाने काढलेत.
बिला लोलायचा असतो.
मला जाबरे पकडायला लावले नाही.
अबे बघ हे राख्या का हाय सगळं अटकतात बेंचवर.
कोयता कुठात? नशीब खादनात साप नसतात ते ना. सागरदा काढला. मला वाटलं खरोखर काढला एवढा ह्याच्यात तू काढतोय तर अर्धा भेंडी जसा की आला.
खतरनाक वर्णन पण
लागलाय सागराला, लागलाय लागलाय लगाय लगाय
लागलं
काय तरी लागला.
लागलाय लगाय. कुठं आहे
दगड.
हा गबर सा काय आहे चायला दगडीला भेंडी सारा खेकडा काढतोय
दगडी.
निकी हे निकी
हे बनलं ते.
सर. नाही आहे.
सागरा मिलान दगड काढ.
हा बघा, हा बघा
हे रोहन, माझी पण शॉर्ट व्हिडिओ टाकशील काय?
कशी.
हा रोहन, माझी शॉर्ट व्हिडिओ टाकशील?
हा हा कशी सारदा. झोपलोय मी, जाम दमलोय आता.
काय चवली काय केलास जाबरी धरून?
हे बघा हे बघा शाप एकदम थंडगार पडलो मी आता.
ए जाबरी धरून दमलाय गडी तुमचा.
हा हे बघा एवढी खेकडी काढली. हे बघा
चार.
ही करतोय. अरे ए अक्षय, मी पण ही टी शर्ट काढलेली ही करायला घालायला, पण नाही घातली. इकडून इकडून जायचं आता. पाणी बघा किती आहे. ए मोबाईल आहे माझ्याकडं, पाणी फुल आहे बघा. हा मला न्यायला येते. हा कसला मजबूत भेटलाय, एक नंबर. आता दुसऱ्या खादना शिरतोय.
आता किरण नाही तुला.
फुल मेहनत.
आता मी तो वास बनवायला तयार केली.
आतापर्यंत ही एवढी थिरली जमली, जवळजवळ वीस पंचवीस थिरले आहेत.
एकदम भारी बघ कसली काम चालू आहे अजून.
अजून काम चालू आहे. अक्षय भाऊ तिकडे अजून काढतायत.
आम्ही दमलो.
आम्ही दमलो.
आपल्या किती आहात?
खूप मेहनत लागते यासाठी.
ये इकडे ये.
हा किरणचा शिपा दाखव ना.
बिलात काढून देस ना बिलात काढून थांबा, बिलातनच काढतो.
थांब. नको त्याला बिलात
थांबा थांबा, बिलात काढतो. दाबूच नसतात कशी काढून द्यायची.
जवळजवळ आता आम्हाला एक तास होऊन जास्त गेलाय.
त्याला बिलात काढून दे ना लावड्या. मग दोन दे तू.
पंचवीस थिरली काढली आम्ही.
काटा एक देणार आहे.
खूप मेहनत घ्यायला लागते.
एकदम फोकस कर.
ऑलरेडी इथं कोणतरी काढून गेलेला तरी पण सुद्धा आम्हाला भेटलेले आहेत. सागरदा
रोहन भाऊ
किती बघा भेंडी मेहनत. आजच मुंबईवरून आलोय आणि सुरुवात बघा आमची.
नाही बघ, पहिला इथं कोणतरी काढून गेलेला तरी सुद्धा आम्हाला इथे भेटलेले आहेत.
हा
बोल, खास फिरण्यासाठी आलेला.
शारदा, यांचा वास वेगळाच येतो ह्या फेसाचा.
कंटाळले सर्व.
आमचा जो मेन आहे तो अजून जमलेला नाही.
अक्षय भाऊ अजून खूप कॉन्फिडन्स आहे अक्षय भाऊंना आणि खूप स्टॅमिना आहे. एवढे बिलावर लोलेत ना तरी पण काय त्यांची थिरले काढण्याची हौस काय मिटत नाही. जाता जाता एक भेटला तर भेटला, नाही आहे.
आता आमची गंगूबाई
चला, सुवर्णा मावशी पण दमलेत.
गुलाबाया गप रे.
चला आता परतीच्या वाटेवर निघतो आम्ही. आता परत कधी येऊ काय माहिती, गणपतीला बहुतेक येऊ.
हा इथे रात्री दुकान आहे.
तोपर्यंत काय परत खाजन तुम्हाला गणपतीच्या व्हिडिओमध्ये आता भेटेल, बघायला भेटेल.
गोयना कुठे गेला? बघ त्याच्यात असेल.
सर्वजण निघाले आता या अशा जंगलातून वाट काढत. आता आम्ही रेग्युलर येतो त्याच्यामुळे आम्हाला थोडंफार अंदाज आहे रस्त्यांचा, नाहीतर ह्या जंगलात कुठे वरती जायचं, कुठे खाली जायचं, कुठे पूर्व उत्तर दिशा काय समजतच नाही. सगळीकडे बघा ना तुम्ही, एकसारखा जंगल आहे, त्यामुळे काही समजत नाही, दिशा वगैरे काही समजत नाही. तर आता आम्हाला खूप वर्षापासून आम्ही इकडे येतो, त्याच्यामुळे आम्हाला समजतो कुठे वरती जायचं, कुठे खाली जायचं ते. निघालो आम्ही सर्वजण, रोहन, अक्षय, सुवर्णाबाया, राज, रोशन, किरण भाऊ. एवढ्या खाजनात पण मोबाईल घेऊन येऊन तुम्हाला थिरले काढण्याचे व्हिडिओ दाखवलेत. एवढे चिखलात लोलून लोलून खूप कठीण आहे इकडे मोबाईल घेऊन यायचा. थोडा जरी हात इकडे तिकडे झाला, बॅलन्स गेला तरी मोबाईल खाली पडेल चिखलामध्ये. इकडून वाकडून तिकडून वाकून वगैरे जायला लागतंय. ए सावकाश रे, आमच्या खूप पुढं आलोय, खूप पुढं आलो होतो, खूप मागून तिकडून त्या तिकडून खूप चालत आलोय. फायनली निघालोय आम्ही. पोचला तर रस्त्यावर पोचतोय. खूप लांबून चालत आलो. आलेल्या रस्त्याने रिटर्न बिना चप्पलचे खुटारे वगैरे लागतात पायाला. पाणी पूर्ण गेला इकडे. सावकाश रे. मला इकडे रस्ता दिसतोय. हा इकडे उजेड झाला, तिकडे पूर्ण खलाटी आहे इकडे. निघालो. काटेरी झाड आहे. खेकड्यानं आलो, खेकड्यानं आलो ना तर खूप खूप तुटतात पायाला. खाजण म्हणजे खूप कठीण आहे. खूप दमलोय. फायनली तुम्ही बघा आता फायनली किती दीड दोन तास आम्ही जवळजवळ चिखलात लोळलो. तुम्हाला आता दाखवतो किती खेकडे भेटले पाण्यात. नदीमध्ये जरा धुतो खेकडे, चिखल आहे खूप त्यांच्यावरती. हा इकडे गाव आहे आमच्यावरती साखरी. हा इकडे पूर्ण खलाटी, पूर्ण खलाटी ओसाड पडले. कोणीच करत नाही आता. सर्व माणसं गाव मुंबईला स्थलांतर झालं माणसांचा, त्यामुळे काय खलाट्या कोण करत नाही आता. एकट्या माणसाला पण यायला इकडे थोडीशी भीती वाटते. रोहन भाऊनी खूप खेकडी पकडलीत आज, खूप मेहनत घेतली रोहन भाऊ. ही नदी आमच्या गावाकडून येते. आता इथे जरा खेकडी धुतो. आम्ही पूर्ण चिखलात लोळलोय बघा, पूर्ण चिखलात लोळलोय. इकडे व्यवस्थित धुतो आणि मग निघू घरी जायला.
हे का फायनली आम्हाला किती खेकडे भेटलीत
फायनली आम्हाला जवळजवळ तीस एक
हा बघा,
जवळजवळ तीस एक थिरले भेटलेत आम्हाला.
हे बघा.
खूप थिरले भेटले, मजा आली.
हा थिरला बोलत थिरले.
मग तुझं पहिला
हा ॲक्च्युली खेकड्यांचाच प्रकार आहे. लाल आंगडे असतात त्याचे.
हवायला होतं इथं.
मोबाईल येतो
सावकाश सांभाळून, धुवत नाही अंग वगैरे.
हा खाली तो इथं धुवायला घेतणार
वाहू दे पाणी, सामान चला रे. इकडे पुढे चप्पल ठेवल्यात, त्यात आणायला जातो, बिना चप्पलचे खाणार असतो आम्ही.
मगाशी थोडं पाणी जास्त होता.
तुम्ही बघू शकता हे इकडे गोडा पाणी आहे पुरा. हा समुद्र इकडे, हा पुढे खारा पाणी. हा इकडे हे नदी येते गोड्या पाण्याच्या आमच्या गावाकडून. हा इकडे आमचा गाव आहे. आणि हे आता सर्व चिखलातून लोलून आता इथे पूर्ण आंघोळ करतायत.
वावता
चिखल सगळीकडे लागलाय, त्यामुळे मजा करतायत.
म्हैशी आल्या फुगायला रोज.
एकदा किरण आले तर मग आंब्याची म्हैस आली, तिथं उड्या मारत दिलं.
खूप दमलो. चला तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं की थेरले कसे काढतात ते. आता आम्ही निघतोय घरी.
नशीब मी उजव्या हातीने काय केला नाही म्हणून जेवायचं वाटलं.
तर आपण इथेच थांबूया या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
ते आता दिसलं काय?
चला तर.
पडतील तेव्हा दिसतील वरती.